मी अनिल साहेबराव बाबर, मी उडतरे गावचा रहिवासी असून माझी तिथं गट नंबर तीनशे अठ्ठ्याण्णव ही गावठाणं जमीन असून तिथे परडपड जागेची नोंद पण आहे. तरी त्या जागेत पंचायतीनं सांडपाणी सोडलेलं आहे. तरी त्या सांडपाण्याचा वा नाला माझ्या जाण्यायेण्याच्या रस्त्यातून गेलेला आहे. त्यासाठी मी वारंवार पंचायतीला अर्ज करून देखील पंचायतीनं दखल घेतलेली नाही. तरी मी परत तहसीलदार, B D O office, panchayat समिती वाई यांना अर्ज केले ते तरी ह्या दोन्हीही पंचायत समितीनं देखील आरोग्यरक्षक हा कायदा सांगून पंचायतीला दोन हजार बावीस साली एक पत्र दिलेलं आहे. तरी तेही पंचायतीनं दखल घेतली नाही. उलट आम्हाला एक पत्र दिलं, तुमची मोजणी झाली तर आम्ही तो नाला बंद करू. तरी पंचायतीनं अजून नाला बंद केला नाही. तरी शासन दरबारी हा माझा निर्णय व्हावा. तरीच माझ्या शेतजमिनीत एक शेतीसाठी बोर आहे, ते पाणी पिण्यासारखं आहे. तरी ते पाणी बोरमध्ये मिसळून त्याचं पण आम्हाला आरोग्यासाठी ताप होत आहे. तरी हे शासन दरबारी हा निर्णय घ्यावा.